पण क्रॉस शूटिंग झालं आहे हे काँग्रेस पक्षाने मान्य केलं आहे. आम्हालाही तो अनुभव आलेला आहे आमच्या कोट्यातल्या मतांच्या संदर्भात, आणि त्यांना फार मोठ्या रकमा दिलेल्या आहेत, जमिनीचे तुकडे दिलेले आहेत. हे आता कागदावरती आलेलं आहे. 200-200 कोटींचे निधी मतदान करण्यापूर्वी, मतदानाला जाण्यापूर्वी मंजूर केलेले आहेत. ही एक प्रकारची लाच आहे.
आरोप केलाय.
संजय राऊतांचा आजपर्यंत कुठला आरोप सिद्ध झाला? उगा आपलं काहीतरी तुम्हाला माध्यमांना सकाळी 8 वाजले की ते स्क्रीन तुम्ही सेटच करून ठेवता त्या फ्रेममध्ये, संजय राऊत चालू करा. लोकांना पण ती सवय झाली. आता तुम्ही संजय राऊत दाखवायला लागला की माणसं बटन बदलतात चॅनेलचं आणि काहीतरी एंटरटेनमेंटचं चॅनल दुसरं लावतात. संजय राऊतांकडे आम्ही गांभीर्यानं बघत नाही. त्यांच्याकडं मी मंत्री म्हणून सांगतो, त्यांच्याकडं 25 कोटीचा, 2 एकर जमिनीचा काय पुरावा असला तर द्या ना. एजन्सी आहेत ना, सरकारकडे द्या, CID कडे द्या, इंटेलिजन्स कडे द्या, कोणाकडे द्या ना. तुमच्याकडे काही पुरावा असेल तर उगाच नुसतं हवेत तीर मारू नका म्हणा.